दुसरं कारण भारतीय राज्यघटना आहे. भारतीय राज्यघटनेसारखी राज्यघटना जगात नाही आणि तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा की तुम्हाला या भारतीय घटनेची घटनेचा पाईक होण्याची संधी मिळालेली आहे. या भारतीय घटनेच्या अधिकाराखाली तुम्ही जीवन जगत आहात.
त्यांची फलटणमध्ये एक ख्याती आहे, सातारामध्ये अशी या ठिकाणी त्यांना.
बोलू. नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आपल्या संस्थेमार्फत भारतीय जनजागृती अभियानाअंतर्गत आपण निवडक छप्पन निवडक लोकांचा जे उल्लेखनीय कार्य करतात त्यांना आपण पुरस्कार सन्मान आज कार्यक्रम आयोजन केलेलं आणि हा कार्यक्रम आपला पूर्णपणे सन्मानात संपन्न झालेला आहे. महिला आणि जे पुरुष वर्ग सर्वांनी आपल्याला खूप प्रतिसाद दिलेला आहे आणि मान्यवर प्रवीण शिंदे साहेब हे आपले छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक आहेत. त्यांनी आपल्या कार्यक्रमामध्ये पाव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती दिली आणि त्यांनी पण खूप सन्मान आम्हाला दिला आणि आमच्या सगळ्या मंडळींनी पण त्यांना चांगला सन्मान दिला. पत्रकार बांधव आणि सर्व महिला वर्ग आणि सगळे चिमुकले यांनी खूप छान पद्धतीने आमच्या या कार्यक्रमामध्ये निवडक जे सन्मान मानकरी होते त्यांचे उल्लेखनीय कार्य म्हणजे कोणी पाणी प्राणीमित्र होते, कोणी संविधानावर कार्य करणारे, समाजकार्य समाजसेवा करणारे, समाजसेविका महिला, वैद्यकीय क्षेत्रातले, पोलीस कार्यरत असणारे, पत्रकार बांधव अशा सन्मान अशा सर्वांना आपण सन्मान आणि सत्कार केलेला आहे आणि सर्वांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी अबुबकर तन्वीर बागवान. आज सोळा मार्च. आज श्री महालक्ष्मी आधार फौंडेशन येथे मला संविधान याचे मूलभूत हक्क आणि तत्वे याबद्दल बोलण्याची संधी मिळाली. याबद्दल श्री महालक्ष्मी आधार फौंडेशन याचा मी आभारी आहे.
अ, नमस्कार, मी सौ धनश्री दिनेश बागडे. मी अभिनेत्री आणि अ, गायिका आहे. खूप चांगलं आहे, खूप त्या निडर आहेत आणि असंच त्यांनी सतत कार्य करत राहावं. आमच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि सदैव आम्ही त्यांच्या पाठी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी राहुल भोकरे. आज मला महालक्ष्मी आधार फौंडेशन यांच्या फाउंडेशन यांच्याकडून मला आज पुरस्कार भेटलेला आहे. त्यांची ह्याच्या वतीनं मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
मी सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई पाटील.
आज अ, माझ्या कामाची पोच पावती महालक्ष्मी आधार फौंडेशन शेलार मॅडम यांनी मला राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार दिल्याबद्दल मी खरंच त्यांचं मना
नमस्कार, माझे नाव वंदना सुरेश शिंदे. मी बापूसाहेब चिपळूणकर शाळेमध्ये जवळजवळ अठ्ठावीस वर्ष झालं मी शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. मला आज शेलार मॅडम यांनी महाराष्ट्र आधार फाउंडेशन यांच्यातर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी शोभा भोसले. मी कोल्हापूरहून आले आहे. प्राणीमित्र आहे मी. त्यासुद्धा आम्ही विनामूल्य कुठलंही फंडिंग वगैरे काही नाही. मी आपलं आमचे स- सदस्य, अध्यक्ष वगैरे, सेक्रेटरी सगळे सहखर्चानंच आम्ही करतोय. मॅडमचं मला सहकार्य मिळालं, प्रतिभा शेलार मॅडमचं. त्यांचे मी परत एकदा आभार मानते, परत एकदा त्यांना धन्यवाद देते. त्यांनी मला बोलायला इथं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि त्यांच्या संस्थेमार्फतसुद्धा मी काम करत असते. म्हणजे काही ना काही मोहिमे.
असेच प्राणीमित्र.
आहे तर बघा, आहे तर बघा, तिथं समोर ते फ्रेम. ओके, आहे तर बघा.